नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका व्हिडिओमध्ये. तर आत्ता वाजले आहेत रात्रीचे 8:30. तर जेवण वगैरे बाकी, अजून जेवण नाही केलं आहे, बसली आहे, कंटाळा आला आज खूप, त्याच्यामुळे बसली आहे. ऋतुजा पण आज अजून आंघोळी करते. पप्पा आले आहेत ऑफिसमधून, काका पण आले आहेत. तर ते आता जेवणाला लागते, अजून जेवण नाही केलं आहे. चला बघूया काय जेवण बनवायचं ते.
बस होईल नाही एवढं?
काय करताय?
आज आमलेट पाव चालला आपला.
मग जेवण नाही करायचं
जेवण नको आज, आमलेट पाव मी बनवतो, थांबा.
का? अंडे किती आणले?
हा, अंडे आणलेत 12, पाव आणले.
म्हणजे सगळ्यांना अंडा पाव?
हा, सगळ्यांना अंडा पाव.
सगळ्यांना अंडा पाव.
ही ऋतू पाठी लागली, सगळ्यांना आमलेट पाव पाहिजे.
काय
आज तुम्ही बनवा होती.
मग जेवण नको करू?
आता काय एवढा अंडे आमलेट पाव आणलं, जेवण खायला पाहिजे.
जेवण ठीक आहे, चालेल. मग चला आजचा बेत.
तुम्ही मदत कराल का थोडीशी?
कांदा कापून देऊ काय?
नाही, कांदा कापलाय, टोमॅटो कापलाय, मिरची कापली, मसाला घेतलाय, हळद घेतली, मीठ घेतलाय आणि अंडे आणलेत 12.
हां हं, चालेल.
बस ना? पाव आणले 12, 14.
हं, हं. प्रसाद भाऊ आज अंडा बनवत आहेत, ऑमलेट. ऑमलेट ना? ऑमलेट पाव.
हा, आमलेट पाव
तर आज त्यांचा बेत आहे की डाळ भात वगैरे काहीच नाही खायचं, आज ऑमलेट पाव खाऊया.
स्पेशल.
तर येताना अंडे आणि पाव वगैरे घेऊन आले, तुम्हाला दाखवते मी. तेवढी तरी ठेवा आणि नंतर बाकीचे खाली ठेवलं तरी चालेल.
6 6 होते.
इकडे अंडे आणले आहेत, इकडे मसाल्याचा डब्बा, पाव आणि इकडे कांदा कापला आहे, टोमॅटो पण कापला आहे. मला आहे ना मिरची पाहिजे, लाल तिखट नको आहे.
हे मिरची कापली, तर मिरची कापली.
हां
आता एक पिशवी ठेवून देऊ, चांगली आहे.
हां ठीक आहे, ठेवा.
ये.
अंडा स्वस्त आहे का आता? महाग आहे?
अंडा 72 70 रुपये एक डझन.
अच्छा, तर तुम्हाला पॅन देऊ का?
नको, मी घेतलं ना, घेतलंय.
हां, खालती खालती.
चालते. भांडी काय सामान हाच ना.
त्याच्यावर तर झाकण पण आहे बघा, ह्या प्लेटच्या खाली आहे बघा, तो खालचं.
हा हा, झाकण आहे.
सर्व साहित्य घेतलेलं आहे आता आपण.
घ्या कांदा वगैरे जास्ती, कांदा वगैरे जास्ती पाहिजे मेन म्हणजे, तर मजा येते.
टॅमॅटो टाकलं, अजून टाकतो. ओके,
हो, दादाला पण 2-3 मिरची टाका, त्याला पण मिरची आवडते.
टॅमॅटो टाकलं,
हा, मग मी नंतर कापून देईल अजून तुम्हाला कांदा वगैरे. बस झालं, बस झालं.
बस.
बस. ते ठेवते बाजूला इकडे सरकवून.
मीठ बघा एवढं चालेल ना? हा घेऊ अजून थोडा.
टाका. हां, थोडंसं घ्या, 2 अंडे घालणार आहोत ना.
हा आज बस, आणि नको याला.
हा बस. हा
हा टाकायचा आहे ना,
टाका त्यांना मसाला.
बस.
लाल तिखट, हळद.
धना पावडर ही
धना पावडर ती नाहीये तिकडे.
ही
हा हा.
एवढी टाकू.
बस. आता चांगलं मिक्स करा.
गरम मसाला टाकू थोडासा आज ना, बस.
गरम मसाला टाकला तर टाका, नाही तर नकाच घालू. हा बस झालं.
ओके,
तू काय करते
तू
मम्मी, माझ्यावाला ना मी स्वतः बनवलेलं.
आता? हा ठीक आहे, तुझं तू बनव. आज ऋतूचा अंडा बनवणार आहे, काय खरं नाही. बघा एकदम पाणी सुटपर्यंत, म्हणजे मीठ पूर्ण विरघळला पाहिजे त्या कांद्यामध्ये, एवढं हलवायचं.
कुठे आहे? ते वरतीच ठेवले.
हा तिथे आहे बघा पिशवी.
घाण झाले.
प्रसाद होऊन असं आहे की अंडा पाव बनवायचं खूपच मजा येते, बाकी काय नाही बनवणार. आणि ऑमलेट पाव म्हटलं तर लगेच बनवायला उभे राहतात ना. ना ऋतुजा?
आमलेट पाव आवडतो,
आम्ही गावी गेलो की ऋतुजाच्या काकांची एकच रेसिपी रोज. काय खाणार उपवास नसला तर?
आमलेट पाव.
आमलेट पाव.
हां, ऑमलेट बनवणार, 2 अंडे आणणार, 2 अंड्याचं ऑमलेट, 2 पाव, बस. दुसरं काय नाही. फक्त दादा वगैरे असलं ना कर्म जेवण बनवणार, बनवणार. आता चांगला परत घुसलायचं एकदम.
आता हा लय भारी होणार आहे बघा. यात मसाल्याच्या गुटके राहणार नाही बघा. पावशी मग आपण ते हलवलं ना जास्त.
हा, कांद्यामध्ये मसाला चांगला घुसलला ना की होणारच नाही, एक पण नाही राहणार, हे सगळं मसाला विरघळून जातो. ते मी तेल घालते पॅनमध्ये. ऋतुजा थोडी थोडी उलाढाली करून गेली आहे. पॅनमध्ये आपल्याला जास्त तेल नाही लागत. तर इथे तेल सुद्धा मी वाटीमध्ये काढून घेतलं आहे, कारण की काय होतं, आपल्या उपवास वगैरे असतो तर मग पूर्ण किटलीमध्ये तेल वगैरे आपला एकामध्ये वगैरे.
गरम झालंय का? ते बघ.
तुझ्या आज तुझी तब्येत कशी वाटते?
माझा अंडा पाव मस्त वाटते अंबरी.
हा, सर्दी ताप,
फुल कपडे जाते.
थंडी.
थंडी लागते तिला ना. ताप कसा आहे आता?
थांबा एक मिनिट, दाखव जरा इकडं.
आता बघा माझ्या हातात.
वा वा वा, माझे काका ना अंडा पाव मस्त बनवतात.
अंडा पाव काय?
अंडा पाव.
मग अंडा पाव बोललीस ती.
अगोदर टाक.
बघा आता ऋतुजाची रेसिपी ऋतुजा.
एवढीशी टाक थोडं. तू खायत नाही ना.
टाका.
आज टोमॅटो टाक थोडं, त्याशिवाय चव नाही येत.
नाही आवडत तिला कांदा टोमॅटो.
तर ती स्वतःला पाहिजे बोलते ती.
हा टाका आता.
अहो एकदम चिमूटभर टाकेल ती, जास्ती नाही टाकणार.
थांब थांब, मीठ जास्त टाक थोडं.
आता तुम्ही बनवताय ना, आता तुमच्या अंदाजाने तुम्ही टाका, खारट बिरट ठेवा बनवून.
तिने टाकलं ना ऑलरेडी, तर बघा.
हा मग बस.
टाका ना.
हा टाका टाका.
मी मारतो
तुला गरमी झाली की काय झालं? हे
पाणी पडलंय.
पाणी पडले. तिला पण दोन पाहिजे का एक पाहिजे?
दोन बाई सोबत
दोन.
एक सोबत.
आव हल्दी थोडीशी टाका.
आण.
हा भाजायला 2 मिनिटं ढाकण ठेवा. हा कोणासाठी केलाय?
मला तुम्हाला काय मिरची पाहिजे तुम्ही बोल.
अच्छा, इकडे ऋतुजाचं खाऊन झालंय, पप्पाचं देखील खाऊन झालंय. ते बस काय घ्या ना. कसं आहे? प्रसाद भाऊंचा झाला.
असंच बोललात ना.
बोलला नाही.
हो हो, हा एक नंबर होतो अंडा.
इकडे प्रसाद भाऊंसाठी झालेत दोन आणि इकडे माझ्यासाठी, कारण की प्रसाद भाऊंना मसालेवाले पाहिजेत तर त्यांच्यासाठी मसालेवाले बनवलेत. आणि हा, आणि मला पाहिजे मिरचीवाला, तर माझ्यासाठी असं मिरचीवाला बनवला, हिरवी मिरची घालून. आम्ही दोघीच बाकी आहोत, ऋतुजा आणि पप्पा तर जेवण मोकळे झाले.
चला घेऊन जा.
बाळा खा ना, घे ग एक.
तीन बाबासोबत दोन पाव खाल्ले, एक अंडा.
तीन खाल्ले. हे घ्या ना, जोडीला तर बसा. काय आहे, मच्छी खाल्ली? अच्छा, तर भाऊ आले.
काका कसा आहे? मम्मी कसं आहे? आमचं खाऊन झालं.
घाल पायामध्ये घाल, किती छान दिसते बघू दे. मला दाखवते ऋतुजा काय करते ती. सँडल घालते ऋतुजा.
कार्टून फोल्ड करायला.
हा अच्छा, ठेव खाली बघू दे. हो हो हो, चाल.
कार्टून बघ मम्मी.
खूप छान ग, मस्त. कुणी आणले ग हे तुला?
हे बघ मम्मी, किती सारे आहेत. कसं बोलतात होळीमध्ये असा लावायचा.
अच्छा.
होळीमध्ये लावून पण गेली.
हा. तर इकडे सगळं काम आवरलं, भांडीसुद्धा झाली आहेत. बघा, इकडे भांडी घासून ठेवली. भांडी झाली. इकडे गॅससुद्धा पूर्ण धुवून वगैरे साफ झालं आहे पूर्ण. तर आता सगळं आवरलं आहे काम. चला बघूया आता
काय काका?
ऋतुजा काय करते ती. काय चाललंय दोघांचं तुमचं?
बघू काय खेळायचं आज?
ऋतुजाने इथे कोणता गेम घेतला बघा खेळायला.
तर तुझ्या जर तर लुडो गेममध्ये माझ्यासोबत ये.
लुडो गेम नाही होत आहे.
एवढा अभ्यास जर फास्ट केला असतास तर ग.
मम्मी, मी जिंकली, आता तू करशील. तर इथे आता आम्ही गेम खेळणार आहेत, त्याचं नाव आहे कावला भूत चिमणी भूड. तर आता मम्मी, काका आणि मी आहे ह्याच्यामध्ये. जे पण आउट होणार ना त्याला खूप जोराचा फटका भेटेल.
कुठे हातावरती इथे ना असं?
हा, असं करायचं, पाणी त्यांना हट.
हा
पाणी झालं हॅट.
चला तर स्टार्ट करूया.
ठीक आहे, चल.
कावला भूर, चिमणी भूर, कोकिला भूर, म्हैस भूर.
तर माझं असं होतं ना, त्याला मी असं करायला गेले आणि मग फसले.
मम्मी चिटिंग करते खूप.
नाही मम्मी चिटिंग.
गरुड भूर,
काय घरभर.
गरुड भूर.
अच्छा.
ए बर तू पाडला का त्या लगेच?
ए नाही नाही नाही.
मी माझ्या तोंडातला शब्द पडला लगेच बोलायचं.
हा हा.
गरुड भूर, कोंबडा भूर, कोंबडी भूर, पोपट भूर, चिमणी भूर, सुतार पक्षी भूर, बुलबुल भूर, चिमणी भूर, घुबड भूर, जास्वंद भूर,
उडतो हवा आल्यावरती.
मोर भूर, कावला भूर, बदक भूर, बगला भूर, चिमणी भूर, घर भूर.
नाही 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 नाही, उल्लू पण.
हा दोघं.
मम्मी आउट झालेली आहे आणि दोघांकडनं चोपणार
हा घे तू.
नाही नाही, दोघांकडून नाही, एकाकडनं.
आहे. हा काका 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 नाही, काका काका. ठीक आहे ठीक आहे. टुई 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 टुई. वरती कर.
तू चान्स भेटला तुला बऱ्याच दिवसांनी.
लागला लागला.
ए ऋतू, तसं नाही, मी पाणी देतो, मी धरतो, मी धरतो घे. तू तसं नको करू, तसं नको करू.
ठीक आहे ठीक आहे.
हा असं असं बघ. हा
आता घे, आता तुझी बारी आहे, थांब.
यार
कशी
आता
भारी भारी कशी
ती?
तुझी बारी, थांब.
काय.
आता खेळते ना मी परत
हा तेच बोललो.
अच्छा,
परत खेळते ना इथे. मग अशी चापटवते तुला, मला हळूहळू मारले, मी तशी जोरात.
चला आता परत परत स्टार्ट करते. मम्मी तर हरलेली आहे, तिला तर मी चटका.
गरुड भूर. ए,
अरे पण थांब ना, बोला ना.
नाही नाही.
हा.
गरुड भूर, कावला भूर, चिमणी भूर, पोपट भूर, घुबड भूर, चिमणी भूर, घर भूर.
मम्मी परत एकदा हरली आहे घरामध्येच.
ए आणि लक्ष ठेव, लक्ष ठेव, लक्ष ठेव.
चटकन खाली हात ठेवा तुम्ही. हा. वरती कर. मी पण हरली आहे ना.
आता तुला तुला
तू कधी हरलीस?
मी होती ना फक्त इथे काकू.
चला सुरुवात.
तर मम्मी आणि मी हरलेली, तर परत बघ काकांना हरवायचं आहे आम्हाला ना. मम्मी, काकांना कोण चपकवेल?
मी चपकवीन
मच्छर भूर,
बोलतात म्हणतात.
सोनकिडा भूर,
ही नावं घेतात ते तुम्हाला कळत पण नाही की कोणता किडा आणि कोणता नाही तो.
फुलपाखरू भूर, मक्खी भूर, चिमणी भूर, कावला भूर, बगला भूर, कोकिला भूर, घरभूर, मैना भूर, घागर भूर.
हा,
ए, तुम्ही पण केला.
तुम्ही पण केला, तुम्ही पण केला.
सर्वी सर्वी मी मारा एकमेकीला.
ठीक आहे, हरलेला आहोत.
कोण? मी कुठं?
तुम्ही पण हरलात, तुम्ही पण हरलात, खोटं बोलू नका. चल
हात करा.
कोण?
तुम्ही पण चिटिंग करताय.
मी नाही. दोघंच फक्त तुम्ही दोघं तुम्ही एकामेक मारता पण मार
काय नाही, तुम्ही पण वर केला, तुम्ही पण हात वर केला. मारलाय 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 मारलाय.
आई गो, तुम्ही दोन हात नाही उचलत आहे ना?
घे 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 घे.
उचला उचला उचला.
लागलं लागलंय, गेलं नाही आहे. आता एक चपट.
गेला
बापरे, म्हणजे तुम्ही हळू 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 हळू
आता तुम्ही तुम्ही मम्मी हात करा. नाही नाही, आता हलू नाही, आता हलू नाही.
इथं इथंच.
इथे नाही, इथे हळू मारा, हळू मारा. डोकं माझं अर्धच दिसतंय.
ए डॉक्टर कोणाचं डोकं कोणाचं दिसतोय? मम्मीच्या बाहेर.
कर हात पुढे चल. आता उठतो का चपटवते.
जय श्रीराम.
अयो
असं असं करायचं, असं करायचं, असं करायचं, असं.
दिसतंय बरोबर आता.
हे बघा किती हलवते.
तू असं नाही,
मी हळू मारणार. असे असे करणार तर कसे मारणार, कसे मारणार, कसे मारणार, कसे मारणार, कसे मारणार, कसे मारणार, कसे मारणार.
तू असा असा व्यवस्थित हा? तुला फुल झटका, तुला फुल झटका.
तुम्हाला नाही करते.
सॉरी.
आया
आधी लास्ट.
असं काय
चला बस झालं, चला झोपायचं आता, चला.
Good night. मी तुम्हाला एक प्रूफ दाखवते चिमणी उड आणि कावला उडचा.
तू हे दाखव.
ते तर दाखवलं. हे बघा, ते सगळे पक्ष्यांचे नाव आम्ही घेत
लोकांना नावं विसरलेत ना, त्याच्यामुळे आता काय घेऊन बसले ऋतुजाचं पुस्तक आणि त्याच्यामधून नावं घेत होते.
आणि किड्याचं वगैरे, इकडे बटरफ्लाय वगैरे. हैया हो नका होय, हैया हैया हो नका.
बंद केलंस ना?
चला झोपूया.
पप्पा एकदा खेळताय?
काय मला नाही ते खेळताय.
बंद कर, बंद कर.
सांग, आजचा आमचा व्हिडिओ कसा तुम्हाला वाटला हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आजची मस्ती ऋतुजाची, आज शनिवारच्या रात्रीची मस्ती आणि ऑमलेट पाव ही रेसिपी पण तुम्हाला आमची कशी वाटली ती नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला बाय.
ए, सावकाश सावकाश.